हम सब हमसे जो टकरा आएगा बोरे बोरे सोरेला झेंडे की महाराष्ट्र राज्य सर्वसंगी महासंघाई काम ऐसी दबाव एक जुटी लाल लाला की आजचं जे काही हे बेबुद धनं आंदोलन आहे यात माननीय उच्च न्यायालयाने बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जो आदेश दिला आहे त्या आदेशानुसार महापालिकेने दोन महिन्यात प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा होता तो प्रस्ताव त्यांनी शासनाकडे पाठवला नाही त्याला आता पंधरा पंधरा महिन्याचा कालावधी उलटला आहे त्यांच्यावर कंटेम पण दाखल झालेला आहे कंटेम ऑफ बोर्ट तरी ते प्रस्ताव पाठवत नाही आहे तरी आशे आहे बेबू धनानुसार आम्ही असा निर्धार केला आहे तोपर्यंत त्यांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जात नाही आणि आम्हाला त्याची कॉपी दाखवली जात नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे आज काय केलं तुम्ही आज आम्ही आंदोलन करून घोषणा दिल्या आहेत त्यांना ऑलरेडी निवेदन ते सगळं दिलं गेलेलं आहे की नोटीस पण दिले, दिले गेलेली गे एक महिनापूर्वी तरी त्यांनी काही आमच्याशी बोलणी केली नाही आहे म्हणून आजचा आम्हाला आजचा आम्हाला जे पाऊल उचलावं लागलेलं आहे ते त्यांनी एक महिना अगोदर नोटीस देऊन सुद्धा काहीच आमची दखल घेतली नाही लोकप्रतिनिधी जे आहेत आमदार खासदार पालकमंत्री सगळ्यांना पत्र देऊन झालेले आहेत पण अजून त्यांनी त्यांना सांगून सुद्धा अजून आमच्या प्रश्नाचा जो काही प्रस्ताव आहे हायकोर्टाचा आदेश त्या हायकोर्टाच्या आदेशाचं पालन केलेलं नाही आहे आणि कंटेम सुद्धा ते त्याची दखल घेत नाही आहे आणि असं पंधरा महिने झालेलं आहे तरी आमचा प्रस्ताव पाठवल्याशिवाय आमचं आंदोलन आम्ही मागे घेणार नाही असं आम्ही इथे आळवणी सरचिटणीस जाधव महानगर कांबळेन म्हणून मी इथे जाहीर करतो